नमस्कार, मी चैतन्य शिर्के. Jordaar Charcha ह्या नवीन चॅनलचं स्वागत ह्या पहिल्या एपिसोडपासून स्वामींच्या कृपेने आपण करत आहोत आणि याचा विषय अतिशय रंगतदार आहे आणि जोरदार याचा अर्थ तुम्हाला कळाला असेल की काय जोमाने जोर धरणार आहे हा चॅनल. तर मला असं वाटतं स्वामी कृपेने जे कृपांकित लोक आहेत त्यांच्यासाठी हा चॅनल आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जिद्दीच्या जोरावरती आणि चिकाटीच्या जोरावरती यशाची शिखरं कशी गाठता येतात ह्याची नितांत उदाहरण तुम्हाला एक एक एपिसोड पुढे गेल्यानंतर कळेल. आणि तुम्ही इन्स्पिरेशनल व्हिडिओ कितीही बघा, पण जोपर्यंत तुम्ही सेल्फ मोटिवेटेड नाही आहे, जोपर्यंत तुम्हाला स्वतःला जिद्द नाही, जोपर्यंत स्वतःची चिकाटी नाही आहे, तोपर्यंत तुम्हाला कुठलीही गोष्ट साध्य करता येत नाही. हा जगाचा नियम आहे. आणि मग ही जी प्रत्येक व्यक्तिमत्व आहे ती सर्वसाधारण व्यक्तिमत्व असाधारण कशी झाली त्याचं त्याची एक एक उदाहरणं तुम्हाला पुढे पुढे जशी येतील तेव्हा मग कळेल की आपला जो खडतर प्रवास आहे तो काही वेगळा नाही आहे. मग त्यांनी ती शिखरं कशी गाठली, त्यांनी ते पेशन्स कसे ठेवले, त्यांनी ते संयम कसा ठेवला, त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःहून एक एक एपिसोड बघितल्यानंतर असं वाटेल की नाही, आपण पण त्याच परिस्थितीतनं जातोय आणि ह्याच परिस्थितीतनं सगळे गेलेत, त्यामुळे आपण काही वेगळं करत नाहीये. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. Jordar Charcha हे यूट्यूब चॅनल आहे, आपलं Instagram हँडल पण सेम नावाने रजिस्टर्ड आहे. तर आपण करणार आहात ना subscribe, follow, like. Thank you.